नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण GMC भरती पुणे या भरतीच्या रिझल्टबद्दल अपडेट बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील. तुम्हाला 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता. सर्वप्रथम आपण विद्यार्थी मित्रांनो भरतीचा आतापर्यंतचा प्रवास जाणून घेऊयात. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर 15 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट हा कालावधी अर्ज भरण्यासाठी ठेवण्यात आला. त्यानंतर पुढे 10 ऑक्टोबर 2025 रोजी एक्झाम पार पडल्या. मित्रांनो, एक्झाम ही IBPS कंपनीकडून घेतल्यामुळे IBPS कडून परीक्षेची आन्सर की प्रसिद्ध केली जात नाही. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की निकाल केव्हा लागणार? मित्रांनो, GMC Pune या भरतीच्या निकालासंबंधी बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला मेसेज केले होते, म्हणूनच मी त्या संदर्भात GMC Pune Sassoon रुग्णालयाच्या आस्थापना विभागात कॉल केला असता त्यांनी मला सांगितले की या महिन्यात रिझल्ट लागण्याची शक्यता कमीच आहे. डिसेंबरच्या प्रथम किंवा दुसऱ्या वीकमध्ये आपला रिझल्ट लागू शकतो, मला अशी त्यांनी इन्फॉर्मेशन दिली. तर मित्रांनो, अशी ही माहिती होती. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व आपण जर तलाठी भरतीचे प्रिपरेशन करत असाल तर त्यासंबंधी विविध व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही अभ्यासू शकता. व तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक जाता जाता व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.